नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या भागात मी तुम्हाला शिकवणार आहे मोत्याचं देवघर तोरण कसं करायचं ते. तर हे देवघर तोरण करण्यासाठी मी इथे हे सहा नंबरचे मणी घेतलेले आहेत. लाल कलरचे मणी, मोती कलरचे मणी. सहा नंबर मण्यांसाठी पन्नास नंबरचा तंगूस धागा घ्यायचा आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारायची आहे, सुई आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची. तर याआधीही मी एक देवघर तोरण तुम्हाला शिकवलेलं आहे. ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलवर जाऊन व्हिडिओ सेक्शनमध्ये ते तुम्ही बघू शकता किंवा त्याची लिंकही मी ह्या व्हिडिओमध्ये जॉईन करून देईन, तिथेही तुम्ही ते बघू शकता. ओके, तर आजचं हे देवघर तोरण तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला अर्थातच लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ सेव्ह करा, म्हणजे तुम्हाला तो कधीही बघून करता येईल. आणि Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर हे मी जे आता तोरण शिकवणार आहे ते तुम्ही ताटाभोवतीची महिरप म्हणून देखील सुद्धा याचा वापर करू शकता. तर असे हे टू इन वन देवघर तोरण आपण कसं करायचं ते आता बघूया. तर सुरुवातीला धाग्यामध्ये दोन मोती कलरचे मणी, एक लाल मणी, दोन मोती कलरचे मणी आणि एक लाल मणी असे एकूण सहा मणी ओवून घ्यायचे आणि शेवटच्या शेवटच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे की हे सहा मण्यांचं वर्तुळ तयार होईल. आता ह्या प्रत्येक मण्यांमधून धागा फिरवून घ्यायचा आहे म्हणजे हे वर्तुळ घट्ट बसेल. धागा घट्ट ओढून घ्यायचा म्हणजे ही पट्टी व्यवस्थित येईल. जो लाल मणी आहे त्या लाल मण्यापर्यंत धागा फिरवून घ्यायचा आहे. या लाल मणीपर्यंत धागा आणायचा आहे. ओके, आता ह्या लाल मणीतून धागा निघालेला आहे. इथे परत दोन मोती कलरचे मणी, एक लाल मणी आणि दोन मोती मणी असे एकूण पाच मणी ओवून घ्यायचे. आणि इकडचा हा जो आहे लाल मणी तो सहावा, म्हणून धाग्यामध्ये पाच मणी ओवून घ्यायचे. मग ह्या आता ह्या धाग्या निघाल्या मणीमधूनच सुई घालून धागा बाहेर काढायचा आहे, म्हणजे इकडे परत सहा मण्यांचं वर्तुळ तयार होईल. आता परत काय करायचं आहे तर हे जे आपण वर्तुळ वाढवलं सहा मण्यांचं, तिथून एकदा धागा फिरवून घ्यायचा ह्या एकाच वर्तुळामधून.
आणि जो लाल मणी आहे पुढचा तिथपर्यंत धागा घेऊन यायचा आहे. परत या लाल मणीमधूनच आपण पट्टी वाढवणार आहोत. या लाल मणीमधून इथून सरळ पट्टी वाढवायची आहे. आता परत काय करायचं आहे तर दोन मोती कलरचे मणी, एक लाल मणी आणि दोन मोती मणी असे एकूण पाच मणी ओवून घ्यायचे. आणि ह्याच एका मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. आणि परत हे बघा इथे परत सहा मण्यांचं वर्तुळ झालं. आता ह्या एका वर्तुळातून धागा फिरवून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे ही लाईन आपल्याला पूर्ण करायची आहे. ही एक पट्टी तयार करून घ्यायची आहे, अशीच वाढवत वाढवत न्यायची आहे. जेवढं तुमचं द-, देवघराची लांबी असेल तेवढी लांबी तुम्ही करत जायचं आहे, ती तेवढी पट्टी करायची आहे मोजून मापून. ओके, जेवढं देवघर असेल मोठं त्याप्रमाणे मोजून घ्या किती पट्टी करावी लागेल ते, त्या प्र-, मापाप्रमाणे ही पट्टी करून घ्यायची आहे. तर ही आपण पट्टी करून घेऊया. तर इथे मी ही बारा सर्कलची बारा वर्तुळाची पट्टी करून घेतलेली आहे, एवढीच तुम्हाला दाखवण्यासाठी. मी हे तो-, तोरण ऑलरेडी एक केलेलं असल्यामुळे तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी म्हणून ही पट्टी करून घेतलेली आहे. तर तुमची देवारा, देवाऱ्याची साईज ज-, जेवढी असेल तेवढं तुम्ही ते ही पट्टी वरची करून घ्यायची आहे. ओके, आता ही पट्टी झाल्यानंतर काय करायचं तर हा जो एक खालचा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढला, त्यानंतर धाग्यामध्ये सात मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. हे सात मणी ओवून घेऊया. तर धाग्यामध्ये सात मोती कलरचे मणी, एक लाल कलरचा मणी आणि परत सात मोती कलरचे मणी असे एकूण पंधरा मणी ओवून घेतलेले आहेत. सुरुवातीला धागा ह्या एका मणीतून बाहेर काढला, त्यानंतर पंधरा मणी ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा जो चौथा सर्कल आहे त्याच्या ह्या हा जो अलीकडचा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. इथून धागा बाहेर काढल्यानंतर धाग्यामध्ये पाच मणी ओवून घ्यायचे, पाच मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. हे तोरण केल्यानंतर खूपच सुंदर दिसतं, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने हे तोरण नक्की करून बघा.
पाच मोती कलरचे मणी, एक लाल कलरचा मणी आणि परत पाच मोती कलरचे मणी, म्हणजे असे एकूण अकरा मणी ओवून घ्यायचे. सुरुवातीला पंधरा घेतले, आता अकरा घ्यायचे. हे बघा, पाच मोती कलरचे मणी, एक लाल मणी आणि परत पाच मोती कलरचे मणी, असे एकूण अकरा मणी ओवून घेतल्यानंतर हा जो दुसरा सर्कल आहे त्याच्या ह्या पहिल्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे, आतल्या साईडला काढायचा आहे. ओके, आता परत काय करायचं आहे तर धाग्यामध्ये दोन मोती कलरचे मणी, एक लाल मणी, परत दोन मोती कलरचे मणी, असे एकूण पाच मणी ओवून घ्यायचे. सुरुवातीला पंधरा घेतले, अकरा घेतले नंतर आणि आता पाच. तर हे पाच, दोन मोती कलरचे मणी, एक लाल मणी, दोन मोती कलरचे मणी, असे मणी ओवून घेतल्यानंतर हे मधले दोन मणी सोडून द्यायचे. ह्या तिसऱ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे बाहेरच्या दिशेने, अशा प्रकारे. बघा किती सुंदर दिसतंय हे डिझाईन. इथून धागा बाहेर काढल्यानंतर हा जो लाल मणी आहे दुसरा, हा जो सर्कल आला एक दोन तीन चार, हा ह्या सर्कलचा जो दुसरा मणी आहे इथून धागा बाहेर काढायचा आहे. ह्या मणीतून खालच्या दिशेने धागा बाहेर काढायचा आहे. ह्या लाल मणीतून धागा बाहेर काढून घेतलेला आहे आणि धाग्यामध्ये पाच मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि एक लाल कलरचा मणी. तर हा लाल कलरचा मणी सोडून द्यायचा आहे आणि वरच्या पाच मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. असा वरच्या दिशेने प्रत्येक मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. हा लाल मणी धरून धागा खेचून घ्यायचा. जास्त जोरात खेचू नका, नाहीतर मग ही दांडी आहे ती वाकडी होईल. ह्या पाच मण्यांमधून धागा बाहेर काढून घेतल्यानंतर हा जो लागून जो दुसऱ्या सर्कलचा जो मणी येतो त्यातून धागा बाहेर काढायचा आहे. आणि जी ही जी डिझाईन करू आपण त्यावेळेला सुद्धा धागा इथे खेचून घ्यायचा नाहीये, फक्त धागा ह्या पट्टी ही पट्टी ताट यावी त्यासाठी इथे थोडासा ओढून घ्यायचा करताना. पण ही डिझाईन आणि ही डिझाईन करताना धागा ओढायचा नाही, अल म्हणजे हलक्या हाताने ही डिझाईन करायची आहे, नाहीतर मग डिझाईन ताणल्यासारखी दिसेल. तर आता ह्या एका मणीतून धागा बाहेर काढून घेतल्यानंतर इथे परत धाग्यामध्ये सात मणी ओवून घ्यायचे, सात मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे.
धाग्यामध्ये सात मोती कलरचे मणी, एक लाल मणी आणि परत सात मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. तर इकडे तुम्ही हे अशा प्रकारचे जोड असे जोडलेले जोडमणीसुद्धा असे वापरू शकता. ओके, सात मोती कलरचे मणी, एक लाल मणी आणि परत सात मोती कलरचे मणी, असे एकूण पंधरा मणी ओवून घ्यायचे. पंधरा मणी ओवून झाल्यानंतर एक दोन तीन चार हा जो चौथा सर्कल येतो त्यातून धागा, हा जो पहिला मणी आहे या चौथ्या सर्कलचा हा जो पहिला मणी आहे ह्यातून धागा अशा पद्धतीने आतल्या साईडने बाहेर काढायचा आहे. सुई ही अशी घ्यायची आहे. आता धाग्यामध्ये पाच मोती कलरचे मणी, एक लाल मणी आणि परत पाच मोती कलरचे मणी असे एकूण अकरा मणी ओवून घ्यायचे. आणि हा जो दुसरा सर्कल आहे, आपण एकूण एक दोन तीन आणि चार चार सर्कलवरती डिझाईन करत आहोत. तर आता हा जो दुसरा सर्कल आहे त्यातला हा जो पहिला मणी आहे खालचा, ह्यातून धागा अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे. पहिल्या मणीतून धागा बाहेर काढलेला आहे. ओके, असं बाहेर काढल्यानंतर परत धाग्यामध्ये दोन मोती कलरचे मणी, दोन मोती कलरचे मणी, एक लाल कलरचा मणी आणि परत दोन मोती कलरचे मणी असे एकूण पाच मणी ओवून घ्यायचे. पाच मणी ओवून घेतल्यानंतर इथून धागा निघालेला आहे, त्याच्यात जो बाजूचा सर्कल आहे हा त्याचा हा जो दुसरा मणी आहे खालचा तिथून धागा बाहेर काढायचा. ह्या सर्कलचा हा जो खालचा दुसरा मणी आहे तिथून अशा पद्धतीने हे दुसरं डिझाईन झालेलं आहे. आता काय करायचं, आता हा जो लाल मणी आहे इथपर्यंत धागा घेऊन यायचा आहे. तर आता ह्या लाल मणीतून बाहेर काढायचा, परत ह्या दोन मण्यातून काढायचा आहे, परत एका मणीतून काढला, आता पुढच्या पण एका मणीतून म्हणजे एकूण दोन मण्यांतून धागा बाहेर काढायचा आणि खालच्या लाल मणीतून काढून घ्यायचा आहे. ह्या लाल मणीतून आता इथे परत आपल्याला जशी आपण इथे केली होती डिझाईन तशीच सेम करायची आहे. ह्या लाल मणीतून धागा बाहेर काढलेला आहे खालच्या दिशेने. ओके, आता इथे परत काय करायचं आहे तर धाग्यामध्ये पाच मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. तर धाग्यामध्ये पाच मोती कलरचे मणी, एक लाल मणी ओवून घेतलेला आहे. लाल मणी सोडून द्यायचा आणि वरच्या पाच मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. हा लाल मणी सोडून द्यायचा आणि धा सुई ही अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे जे ओवून घेतलेले मणी आहेत पाच, त्या पाचही पाचही मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. असा धागा खेचून घ्यायचा आहे, अलगद असा, जास्त जोरात खेचायचा नाही. परत मग पुढचं जे सर्कल येतं त्याचा या पहिल्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. या पहिल्या मणीतून सुई घालून धागा बाहेर काढायचा आहे अशा पद्धतीने. असंच सेम आपल्याला डिझाईन करत जायची आहे. मी तुम्हाला अजून एक दाखवते. आता इथून धागा निघालेला आहे या मणीतून, तर इथे परत सात मणी ओवून घ्यायचे. तर धाग्यामध्ये सात मोती कलरचे मणी, एक लाल मणी आणि परत सात मोती कलरचे मणी असे एकूण पंधरा मणी ओवून घेतलेले आहेत. पंधरा मणी ओवून घेतल्यानंतर हा जो आहे बघा, जिथून आपण धागा काढला होता तो एक सर्कल, हा एक दोन तीन आणि चार. आता ह्या चौथा जो मणी आहे, चौथा जो सर्कल आहे त्यातला हा जो पहिला मणी आहे ह्यातून अशा प्रकारे धागा बाहेर काढाय काढून घ्यायचा आहे. आता इथे परत काय करायचं तर परत धाग्यामध्ये पाच मणी ओवून घ्यायचे, मोती कलरचे पाच मणी ओवून घ्यायचे. पाच मणी, एक लाल मणी आणि परत पाच मणी, म्हणजेच एकूण अकरा मणी होतात. पाच मोती कलरचे मणी, एक लाल मणी आणि परत पाच मोती कलरचे मणी असे एकूण अकरा मणी ओवून घेतले. त्यानंतर हा जो दुसरा सर्कल आहे त्यातला जो हा पहिला मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. ह्या पहिल्या मणीतून, दुसऱ्या सर्कलच्या पहिल्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. आता इथे काय करायचं आहे, दोन मोती कलरचे मणी, एक लाल मणी, लाल म्हणजे डार्क मणी असा घेतलेला आहे, लाल डार्क मरून कलरचा मणी आणि दोन मोती कलरचे मणी, असे एकूण पाच मणी ओवून घेतले. आता हा जो सर्कल आहे एक दोन तीस, तिसरा सर्कल एक दोन तीन, ह्या तिसऱ्या सर्कलचा जो दुसरा मणी आहे त्यातून धागा बाहेर काढायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर हे असंच डिझाईन आपल्याला सलग वाढवत जायचं आहे. जेवढं तुम्हाला वाढवायचं आहे तेवढं तुम्ही ते वाढवायचं आहे. आणि नंतर ह्याला एक दोन मण्यांमधून काढून गाठ मारायची आहे, एक दोन मण्यांमधून काढून गाठ मारायची आणि परत दोन मण्यांमधून काढून, दोन तीन मण्यांमधून काढून मगच धागा कट करायचा आहे. ओके, तर हे तोरण मी केलेलं आहे ते तुम्हाला मी आता दाखवते. तर देवघर तोरण पूर्ण झाल्यावर हे अशा प्रकारे दिसतं, किती सुंदर दिसतंय बघा. तर ही जी पट्टी मी घेतलेली आहे देवघर तोरणासाठी ही पन्नास वर्तुळांची पन्नास सर्कलची ही पट्टी घेतलेली आहे. ती पुरेशी होते देवघर तोरणाला तेवढी पट्टी. जर तुम्हाला ही ताटाभोवतीची रांगोळी म्हणून घ्यायचं असेल तर चोपन्न ते छप्पन्न सर्कलवरचे घ्या, म्हणजे ते ताटाभोवतीच्या रांगोळीला व्यवस्थित बसेल. तर हे जे दो देवघर तोरण आहे ह्याच्यावरती जे हुक कसं करायचं लावण्यासाठी हे मी तुम्हाला आधीच्या देवघर तोरणामध्ये शिकवलेलं आहे. ज्यांना हुक लावता येत नसेल तर त्यांनी तो आधीचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तिथे हुक कसं लावायचं हे समजेल. ओके, आता इथे मी हुक कसं लावायचं हे दाखवत नाही आहे, तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये ते बघून घ्या. तर आता हे सुंदर असं तोरण कसं दिसतंय हे आपण नीट व्यवस्थित लावून बघूया. आणि तुम्हाला ज्या कलरमध्ये, ज्या मोत्यां मोत्यांच्या कलरमध्ये हे करायचं असेल तसं तुम्ही करू शकता तुमच्या आवडीच्या कॉम्बिनेशनने. ओके, तर आता हे लावून बघूया कसं दिसतंय ते. तर मोत्याचं देवघर तोरण किती सुंदर दिसतं पूर्ण झाल्यावर ते बघा. मी ह्याच्यावरती हुक करून घेतलेला आहे देवघर तोरणाला. आठ मण्यांचं हुक केलेलं आहे, म्हणजे खालचे दोन मणी तो पट्टीचे आणि वरती सहा मणी ॲड केलेले आहेत. अशा प्रकारे हे आठ मण्यांचं हुक तयार करून घेतलेलं आहे.
तर हे तोरण तुम्ही नक्की तयार करा आणि तुमच्या देवघराला लावा. खूप सुरेख आणि खूपच सुंदर असं हे तोरण दिसतं लावल्यानंतर. सहा नंबरच्या मण्यांमध्ये हे तोरण आपण केलेलं आहे. ही डिझाईन करताना हात हलका ठेवा आणि वरची पट्टी करताना धागा घट्ट ओढून घ्या, म्हणजे तोरण व्यवस्थित नीट चांगलं येईल. ही महिरप मी सहा नंबरच्या मण्यांमध्ये फक्त पांढऱ्या मण्यांमध्ये केलेलं आहे, नाहीतर ही डिझाईन सेम आहे. ताटाभोवतीची महिरप म्हणूनही आपण याचा वापर करू शकतो. सेम डिझाईनमध्येच केलेलं आहे. तर आजच्या भागात मी तुम्हाला शिकवलं की मोत्याचं देवघर तोरण कसं करायचं ते. तुम्ही हे तोरण नक्की करून बघा आणि तुमच्या देवघराला नक्की लावून बघा. केल्यानंतर फारच सुंदर दिसतं हे तोरण आणि देवघराला लावल्यानंतर अजूनच सुंदर दिसतं. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे देवघर तोरण. आणि ही खाली जी पांढऱ्या मण्यांमध्ये केलेली आहे मोत्याची महिरप, ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. फक्त ह्याला मध्ये एक दांडी केलेली नाहीये, नाहीतर मग सेमच आहे ही महिरप. तर असं हे टू इन वन आपण गोष्टी शिकलेलो आहोत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या भागात अजून एक मोत्याची वेगळी गोष्ट शिकूया. तोपर्यंत धन्यवाद.